श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमाजी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवून तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्यवरदे विलासिनी, ग्रंथ वदवया निरूपणी, भावार्थ खाजी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाशरूपी तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदवया, जेणे श्रोताया सुख वाटे. नमन माझे सत्सज्जना आणि योगी मुनिजना, सकळ श्रोताया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐकावा प्रार्थना शतक, महादोषाशी दायक, तो शुनिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, ब्रह्मज्योती प्रकाश ग्रहणा, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पित्या परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिगले प्रेमसुख. हे अवलौकिक जरी मानावे, तरी जग हे सुजिले अवघे. जनक जनी पणसा भावे, सहज आले अंगाशी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटीशी, प्रेम दिघिले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्ताच्या. आता परिसावा वेग्यापणा, कृपाळुआ लक्ष्मी रमणा, मज घालून या गर्भधाना, अलौकिक रचना दाखविलेसी. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ पायी तुझे घातली मिठी. कृपाळू जगजेठी, अपराध पोटी घाले माझ्या. माझ्या अपराधाच्या राशी, भेदून गेल्या गगनाशी, दयावंत ऋषिकेशी, आपल्या विद्राशी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी. उदडा माझे काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षाची फळे, मधुर कोठून असतील. आराटी लागी मृदुता, कोठून असेल कृपावंदा. पाषाणाशी गुलमत्ता, कैसिया परी फुटतील. अपदागा मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तूच उचित. समर्थीचे घरचे स्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवतो दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेची घालून झोळी. येणे तुझ्या बिंद्रावळी, कैसे राहील गोविंदा. कुबेर तुझ्या भांडारी, आम्हा फिरविशी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पियाला. द्रौपदीसी वस्त्र अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कुपंता, कोठून आणील गोविंदा. मावेची करून द्रौपदी सती, अन्न पुरविले मध्यरात्री. ऋषीश्वराच्या बसल्या पंक्ती, तृप्त केले क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविशी जगदीशा. कृपाळू परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नेये. अंगीकारी या शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी. अंगीकार केली या क्षणी, मज हातीचे न सोडावे.
समुद्र अंगीकारीला वडवानळ, तेथे अंतरी होते विव्हळ. ऐसे असुनी सर्व काळ, अंतरी साठविले तयाचे. कुमे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडीभार. एवढा ब्रह्मांड गोर थोर, त्याचा अंगीकार पे केला. शंकरे धरले हळाहळ, तेने निर्वळ न झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधाच्या परी, वर्णिली शृंखली वैखरी. दुष्ट पतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मतमंदी आळशी, कुपन कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्वदा सज्जनासी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनाशी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडीवार जगी वाचे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्याचे बिडार. काम कल्पने कल्पनेसी थोर, दृढ येथे केला असे. अठरा बार वनस्पती लेखणी, समुद्र भरला मशी करुणे. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शार्दूल धडा. तू वा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणिल. नीच रतली रायासी, तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागला परिसासी, पूर्वस्थिती मंक्याची. गावीचे होते लेड होण, गंगेशी मिळता गंगाजळ. काग निष्ठेचे झाले पिंपळ, तयाशी निंद कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणतो केवळ. कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असला अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर, समर्थ केला न पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा. करी माझा कर्माचा चेंदा, सच्चिदानंद श्रीहरी. तुझी या नामाची अपरित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळू लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलमिल दहन. तुझे नाम भवतारक, संकटनाशक नाम तुझे. आता प्रार्थना ऐक कमळाप्रती, तुझे नामी राहो माझी मती. हेच मागतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझे अनंत नामे, तया माझी अतिसुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्न अनंत केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती, पद्मनाथा दामोदरा, प्रकाशगहना परस्परा, आणि आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा, कृष्णा विष्णो ऋषिकेशा, अनिरुद्ध पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भाग्यवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथरक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळ दिशा, सज्जन जीवन सुखमूर्ते, गुणातीत गुणज्ञा निजबोधरूप निमग्न्या, शुद्ध सात्विक सुज्ञा गुणप्रज्ञा परमेश्वरा.
श्रीनिधी श्रीवत्सला छनधरा भयकुंद भयनाशका गिरिधरा दृष्ट दैत्य संहार करा वीरा सख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारी विवेकखारी वैरागरा मधुमर दैत्य संहार करा असुरमर्दता उग्रमूर्ती. शंखचक्र गदाधरा गरुडवाहना भक्तप्रिय करा गोपी मनोरंजना सुख करा अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगवर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारी गुणधामा पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करून देवीदास अंतरी आठवली श्री व्यंकटेश स्मरता हृदय पकडला ईश त्या सुखाची पार नाही. हृदय अविभरली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवी तसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकळ पाद्मपदे. सुरेख सरळ अंगुळिका नखे जैसी चंद्ररेखा घाटोळी सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीया चिये परी. चरणी वाहे घागरिया वाकीवरत्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कदळी स्तंभ चिये परी. गुडगे मांडिया जानुस्थळ कटीतटी किंकणी विशाळ खालते उत्पत्ती स्थळ वरी झळाये सोनसळा. कटीवरते नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहुणे चंद्रमा अदुमिक वैजयंती करे लखलख विद्युत लते चिये परी. हृदय श्री वत्सला छनधराय भूषण मिरवी श्री भगवान तयावरचे कंठस्थान जयाची मुनिजन अवलोकित. उभय भाऊ दंड सरळ नखे चंद्रापरीस तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोपचला चिये परी. मनगटी विजारती कंकळे बाहुवटी भाऊ उष्णे कंठी लेईने आरंभले सूर्यकिरण उगविले. कंठावरती मुखकमळ हणोती अत्यंत सुनीळ मुख चंद्रमा अतिनिर्मळ भक्तस्नेहा गोविंदा. दोन्ही अंधरामाजी दंतपंथी जीवा जैसे लावण्य ज्योती अंधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिग जेथे पवनाशी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखी दोन्ही भागी. त्रिभुवनेचे तेज एकवटले बरवे पंशी गेशी आले दोन्ही पाते यांनी धरले तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भुकुटिया सुनीळा कर्णहृदयाच्या अभिनव लीला कुंडलाकांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशार सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती.
मस्तकी मुकुटी आणि कीर्ती सभोवती झिळमिळ्याच्या दाटी, त्यावरी मयूरपिच्छाची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवादिदेव गुणातीत वासुदेव, माझी या भक्तिस्तव सगुणी रूप झालासी. आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा. आर्ष भावार्ष हा माझा तुझ अर्पण केला असे. करुण पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुषसुक्ते करुणिया. वस्त्रे आणि यज्ञोपवंती तुझ लागी करू प्रीत्यर्थ. ग्रंथाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी संपूर्ण. धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेदे पद्मरागादी करुणिया. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कार करून पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचार भगवंत यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभली भोत वरप्रसाद मागवया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमना, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगदीशा, जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्ण परेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते, जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठ नायका, जय जयाजी जगपालका भक्तांसी सखा तू एक, जय जयाजी निरंजना, जय जयाजी परस्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसभा विज्ञापना एक माझी, मज लागी देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार, हेची मागणी साचार वारवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी. पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थी यांचे व्हावे लग्न, धनार्थी यांचे व्हावे धन, पुत्रार्थी यांचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावा. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेत अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्त लागून, व्याधिष्ठाची पीडा हरण तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सरावा भोग, योगाभ्यासीची योग पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निष्पाप, सभा व्हावी वश्य समस्त, ग्रंथ पठणे करुणिया. विद्यार्थ्यांसी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रने लागावी, पठण जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐशी प्रार्थनेशी दिजे मन, एवढे मागतो वरदान कृपानिधी गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिगले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरून विश्वास पठन करील रात्र दिवस, त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरून करील पठन त्याची सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन पठण एक मंडळ. पुत्रार्थी यांची तीन मास, धनार्थी यांचे एकवीस दिवस, कन्यार्थी याचे षण्मास, कन्नार्थीयाचे षष्मास ग्रंथ आधारे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्याशी एक मंडळ सांग पठन करून कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नाही मस्त ऐसे बोलिले श्री भगवान. साच मानी साच न मानी जयाचा चित्त त्यासी अद्दपात सत्य होय. विश्वास धरला ग्रंथपठणी त्याशी कृपा करील चक्रपाणी. वर दिगला कृपा करुणी अनुभव कळो येईल. गजेंद्रियाच्या आकांताशी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादीच्या भावार्थाशी स्तंभातून प्रगटला. वज्रासाती गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलून स्वानंद कंदा सुखी केली तये वेळी. वत्साचिया परी भक्तासी मोये पावावे धेनू जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच पडील घडेल. ऐसा तू माझा दातार भक्ताशी घालील कृपेचे पाखर. हा त्याचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषिनी वैकुंठ नायक. वर दिगला अलौकिक जेणे सुख सकळाशी. हा ग्रंथ लिहिला गोविंदा या वचने धरावा भेद. हृदय वसे परमानंद अनुभव सिद्धी सकळाशी. या ग्रंथाचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणिक लागती सायास पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीसी उपदेश कैलास नायक पूर्णानंद हा पूर्ण सुख. त्याचा पार न जाणता ब्रह्मादी मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल मनमाई त्रैलोक्य भजती त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमोही शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोताया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षीच्या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनिष्ठान कीजे मध्यरात्री. बैसुनी या स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथे देहभावाची नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव त्याच्या चरणी ठेवून भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्ण. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.